नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगची परीक्षा दिलेली होती आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये नर्सिंगच्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं होतं, या विद्यार्थ्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली होती. परंतु बरेच विद्यार्थी या प्रक्रियेपासून वंचित राहिले होते. त्याचे दोन मुख्य कारणं. एक कारण म्हणजे बऱ्याच मुलांनी यावर्षी नर्सिंग CET त्यांना माहीत नव्हती, त्यांनी ती परीक्षा दिली नाही त्यामुळे. दुसरे, परीक्षा दिली परंतु कमी गुण मिळाले किंवा कमी पर्सेंटाईल मिळाले त्यामुळे. साधारण ओपन कॅटेगरी आणि EWS कॅटेगरीला 50 पर्सेंटाईल आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले मुलं आहेत त्यांना 40 पर्सेंटाईलची अट असल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेसाठी इच्छुक असूनही भाग घेता आला नाही. परंतु जे ऑलरेडी इलिजिबल आहेत परंतु त्यांचे रजिस्ट्रेशन झालेले नाही आहेत, तर अशा मुलांच्या संदर्भाने ऑलरेडी एक नोटिफिकेशन हे CET सेलच्या BSc नर्सिंगच्या पोर्टलवर आलेलं होतं. परंतु मधल्या एक दिवसासाठी 17 तारखेला मी चेन्नईला गेलेलो असल्यामुळं या बाबतीतले अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवता आलेली नाही. परंतु आज समजा 19 तारखेची सुरुवात झालेली आहे, आता जवळजवळ रात्रीचे 2:30 वाजलेत, तर एक दिवस अजून आपल्यासाठी उपलब्ध आहे. ज्या मुलांनी महाराष्ट्रामध्ये MH nursing CET दिलेली होती, तर या नर्सिंग CETच्या माध्यमातून BSc nursing, ANM आणि GNM अशा तीन वेगवेगळ्या कोर्सेसला प्रवेश होऊ शकतो. त्यापैकी BSc नर्सिंगची जी काय रजिस्ट्रेशन प्रक्रिया होती ती ऑलरेडी संपली होती. परत त्यामध्ये आता एक्सटेन्शन मिळालेलं आहे आणि ते एक्सटेन्शनसुद्धा आता उद्या संपतं आहे. उद्या म्हणजे आजचा दिवस जो येतो, ऑलरेडी 19 तारीख सुरू झालेली आहे आणि 19 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया करण्यासाठी विद्यार्थ्यांना वेळ मिळालेला आहे. सोबतच जे काय रिक्वाजिट फीस आहे, जी काय पात्रता भाग घेण्यासाठीची जी आवश्यक फीस आहे, ती फीस भरण्याची वेळ जी आहे ती उद्या रात्रीपर्यंत आहे. सोबतच डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सुद्धा उद्या रात्री 12पर्यंतचीच वेळ आहे. तर 19 ऑगस्टपर्यंत रात्री 12पर्यंत असं मला सांगायचं आहे. आणि या रजिस्टर्ड कॅन्डिडेटची 21 ऑगस्टला जे आहे ते फ्रेश मेरिट लिस्ट पब्लिश होईल आणि त्यानंतर सीट मॅट्रिक्स आपल्याला 22 ऑगस्टला उपलब्ध होईल. सो ज्या मुलांनी महाराष्ट्रामध्ये MH nursing CET दिली होती, ज्यांना नर्सिंग CETमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊन नर्सिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, तर अशा मुलांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. वेळ अगदी कमी राहिलेला आहे, परंतु स्टील उद्या मॉर्निंगला जरी आपण हा व्हिडिओ पाहिला सकाळी, तरीही आपल्याला दुपारपर्यंत, सायंकाळपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून यावर्षी होणाऱ्या 2024-25च्या सेशनमध्ये BSc नर्सिंगच्या ॲडमिशन प्रक्रियेत जाता येईल. सो आता एवढ्या रात्री मी कुणाला म्हणू तर शकत नाही हा व्हिडिओ शेअर करा, पण जेव्हाही तुम्ही उद्या सकाळी बघाल तर हा व्हिडिओ नक्की तुमचे जे मित्र आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना याच्यात भाग घ्यायचा आहे, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.